राज्यात पावसाने काही ठिकाणी चांगली हजेरी लावलेली आहे, तर काही ठिकाणी पावसाची उघडीप. सध्या जर पाहायला गेलं तर बहुतांश भागात पावसाने चांगला जोर पकडल्याचं देखील पाहायला मिळत आहे. मध्यम ते जोरदार पाऊस होत आहे, परंतु काही ठिकाण असे आहेत की त्या ठिकाणी अजून देखील शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. आता आपण पुढील अंदाज देखील पाहणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यात पुढील काही दिवसात कसे वातावरण राहू शकते त्याबाबतचा सविस्तर अंदाज आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील बहुतांश भागामध्ये सध्या स्थितीला पावसाला पोषक वातावरण आहे, परंतु काही भाग असे आहेत की या ठिकाणी उघडीप देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. पुढील जर आता दहा दिवसाचा विचार केला तर जुलै महिना संपेपर्यंत महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहील. त्यातली त्यात नांदेड, लोणार, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर, अकोला, अमरावती, जळगाव, नाशिक, नंदुरबार, धुळेचा भाग असेल, जालन्याचा भाग असेल, बीडचा उत्तरेकडील भाग, नांदेड, लातूर, लातूरची तुरळकच भाग म्हणावा लागेल, नांदेडचा उत्तरेकडील भाग, इकडे परभणी जिल्हा असेल, पुसद, चंद्रपूर, यवतमाळ, तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचा भाग असेल, इकडे वर्धाचा भाग असेल, बुलढाणा असेल, या ठिकाणी चिखली, खामगावचा भाग असेल, मध्यम तर काही ठिकाणी जोरदार अशा पावसाची शक्यता पुढील दहा दिवस आपल्याला पाहायला मिळणार आहे. ऑगस्टच्या सुरुवातीला काही भागात पाऊस राहणार आहे, मध्यम ते जोरदार, तर काही ठिकाणी पावसाची उघडीप देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. ऑगस्टमध्ये आपल्याला खंड देखील पाहायला मिळणार आहे, हे देखील लक्षात ठेवा. खंडाची तीव्रता अधिक आपल्याला कोणत्या भागासाठी पाहायला मिळेल ते जर पाहायला गेलं तर त्यामध्ये नाशिक जिल्हा आहे, दुसऱ्या क्रमा क्रमांकावर अहिल्यादेवी नगर जिल्हा आहे, तसेच सोलापूरचा काय भाग आहे, सोलापूरचा जास्त भाग नाही आहे, सोलापूरचा तुरळक भाग राहील. या ठिकाणी थोडीशी खंडाची तीव्रता अधिक आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यातले त्या साताऱ्याच्या देखील काही भागात अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर वातावरणात मोठे बदल देखील पुढील दोन ते तीन दिवसात पाहायला मिळतील. अजून एक नवीन कमी दाब आपल्याला हलकासा पाहायला मिळू शकतो, त्याचा प्रभाव देखील उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असा आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा अंदाज देखील लक्षात ठेवा. रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. धन्यवाद.